नुकताच प्रयागराज येथे महाकुंभमेळा पार पडला आणि या महाकुंभमेळ्यामध्ये आपण पाहिलं असेल अनेक चेहरे चर्चेमध्ये आलेले आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे IIT बाबा असतील किंवा त्यानंतर मोनालिसा नावाची मुलगी जी माळा विकायची ती मुलगी देखील प्रसिद्ध झालेली होती. आणि दुसरीकडे आपण पाहतोय एक लिंबाच्या काड्या विकणारा मुलगा देखील याच कुंभमेळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. त्यानं असे अनेक लोक त्या कुंभमेळ्यामध्ये होते की ज्यांनी चार पैसे कमवले आपल्या प्रियसीच्या सांगण्यावरून. ज्या मुलानं लिंबाच्या काड्या दातून म्हणून त्या ठिकाणी विकल्या त्यानं रोजचे 13,000 कमवलेले होते असं तो सांगत होता. असा हा विद्यार्थी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर आता दुसरीकडे अशी बातमी येत आहे की उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री यांनी स्वतः त्या सभागृहामध्ये सांगितलेलं आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की या कुंभमेळ्यामध्ये अनेकांची गरिबी दूर झाली. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कुंभमेळ्यामध्ये 45 दिवसामध्ये 30 कोटी एका पिंटू नावाच्या माणसाने कमवलेले आहेत. आणि नेमकी त्याची ही कहाणी काय आहे, पिंटूची नेमकी कहाणी काय आहे, सभागृहामध्ये नेमके योगी आदित्यनाथ काय म्हणाले, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या सर्वांना माहीतच आहे, नुकताच कुंभमेळा पार पडला. मोनालिसाच्या डोळ्यांनी आणि त्या दातून विकणाऱ्या लिंबाच्या काड्या विकणाऱ्या त्या मुलाने आणि IIT बाबाने आणि अनेक नागा साधू संतांच्या ज्या काही चर्चा सोशल मीडियावरती गाजत होत्या त्या सर्वांनी हा खरं तर महाकुंभमेळा चर्चेमध्ये आणला. त्यात विशेषतः त्या मोनालिसाची चर्चा अधिक झालेली आपल्याला दिसून येते. परंतु ही चर्चा बाजूला झाल्यानंतर त्या कुंभमेळ्यामध्ये लोकांनी किती पैसे कमवले, कोणाची आर्थिक गरिबी किती हटलेली आहे या संदर्भाने सभागृहामध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी काही प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत. त्यांनी काही या प्रयागराज कुंभमेळ्यामधून झालेला आर्थिक फायदा शासनाला आणि व्यक्तिगतरित्या इतरांना झालेला फायदा देखील त्यांनी यामध्ये सांगितलेला आहे. ते सभागृहात माहिती त्यांनी दिलेली आहे. 45 दिवसामध्ये 30 कोटी कमवणारा हा नेमका पिंटू आहे तरी कोण? खरं तर आपण पाहतोय प्रयागराज कुंभमेळा कोट्यावधी साधू संतांच्या स्नानानी, भाविकांच्या स्नानाने खरं तर गाजलेला होता. आपलं पाप मुक्त होण्यासाठी, पाप धुण्यासाठी अनेक श्रद्धाळू देशभरातून विदेशातून आलेले होते आणि मग या श्रद्धाळू लोकांमुळे हा खरं तर या कुंभमेळ्यामध्ये जवळपास 60 कोटीच्या वर हिंदू बांधवांनी आणि सर्वांनी याच्यामध्ये स्नान केलेलं आहे, आपले पाप धुण्याचं, पापमुक्त होण्याचं काम केलेलं आहे. आणि मग अशा या कुंभमेळ्यामध्ये सर्वसामान्य माणसांनी तर चार पैसे कमवलेच, परंतु यासोबत असा एक पिंटू नावाचा, खरं तर पिंटू मेहरा नावाचा हा युवक आहे. तो आयर्ला या गावचा आहे आणि याच परिसरातील म्हणजे प्रयागराज परिसरात त्याचं गाव आहे. आणि या पिंटू नावाच्या या युवकाने ज्या पद्धतीने बोटींच्या व्यवसायातून हे पैसे कमवलेले आहेत, योगी आदित्यनाथ सभागृहामध्ये माहिती देताना सांगतात की या युवकाने 60 कोटी म्हणजे 30 कोटी हे 45 दिवसामध्ये कमवलेले आहेत. मग हे नेमके कसे कमवलेले आहे, तर आपल्या लक्षात येते की उत्तर प्रदेश सरकारने देखील ही आकडेवारी दिलेली आहे की 60 कोटी हिंदू भाविकांनी इथे स्नान केलेले आहे, देश विदेशातून लोक आलेले होते. मग अशा लोकांना गंगा स्नान करण्यासाठी त्यांना आपल्या नावेमध्ये बसून, आपल्या होडीमध्ये बसून खरं तर हा पिंटू लोकांना घेऊन जात होता. त्यातून त्याला अनेक आर्थिक साहाय्य मिळालं, परंतु त्याच्याकडे पैसा नव्हता. आधीच्या काही बोटी त्याच्याकडे होत्या, परंतु त्याने आपल्या बायकोचे, बहिणीचे, आईचे दागिने विकून, खरं तर हे दागिने विकायला घरच्यांनी विरोध केला, त्यांनी दागिने विकून 70 बोटी खरेदी केल्या असं लक्षात येते. आणि मग या 70 बोटी खरेदी करून आधीच्या काही बोटी, अशा 130 बोटी या पिंटू मेहरा नावाच्या युवकांनी खरं तर कामाला लावल्या आणि 130 बोटी ह्या 45 दिवस काम करत होते, अहोरात्र कष्ट करत होते आणि भाविकांना स्नान करण्यासाठी आपल्या नावेतून, आपल्या होडीतून ते घेऊन जात होते. आता 130 बोटी तयार करून त्याच्यातून लोकांना प्रवास करून, त्या नावेतून प्रवास करून लोकांना स्नान करण्यासाठी ते तिथे गंगा स्नान करण्यासाठी घेऊन जात होते. त्यातून त्यांना जवळपास 30 कोटी रुपये हे 45 दिवसामध्ये मिळालेले आहेत असं लक्षात येतंय. त्याच्यावरून आपल्या एक लक्षात येतं, मध्यंतरी देऊळ नावाचा गिरीश कुलकर्णी लिखित एक चित्रपट आलेला होता आणि या देऊळ नावाच्या चित्रपटामध्ये गावचं गावपण कसं हरवत जाते आणि जागतिकीकरणाच्या दुनियेमध्ये गावाला वेगळं रूप कसं येतं, आर्थिक या सर्व उलाढाली कशा होतात, ह्या देऊळ चित्रपटामध्ये गिरीश कुलकर्णी यांनी अतिशय सुंदर ते लिखित चित्रपट आपण पाहिला असेल. त्या चित्रपटात देखील दाखवलेलं आहे की आर्थिक सुबत्ता येण्यासाठी किंवा गावातील लोकांनी ज्या पद्धतीने देवाचा आर्थिक वापर केला किंवा देवाच्या त्या एकूण त्याला बिझनेसचं रूप दिलं, त्याला व्यवसायाचं रूप कसं दिलं आणि यातून गावपण जे पूर्वी लोक भजना कीर्तनामध्ये दंग व्हायचे ते व्यवसायाच्या रूपानं कसे भजनं करत होते, हे सर्व गिरीश कुलकर्णी यांनी दाखवलेलं आहे.
जागतिकीकरणाच्या दुनियेमध्ये गाव बदलत चाललेलं आहे आणि खेडे आणि जग हे अतिशय जवळ आलं हे आपल्याला मान्य करावं लागेल. परंतु ही जी बाब आहे, देव ही खाजगी बाब आहे, देव ही व्यक्तिगत बाब आहे. तिचं मार्केटिंग अलीकडच्या काळामध्ये कसं होतं हे गिरीश कुलकर्णी यांनी दाखवलं. परंतु आपला ते बघायचं नाही, तर इकडे आपण पाहतोय की प्रयागराजमध्ये एका दृष्टीने जर आपण पाहायला गेलं तर सर्वसामान्य अगदी गरीब, ज्याच्या घरामध्ये ज्याच्या खाण्याचे वांदे असणाऱ्या लोकांनी सुद्धा त्या मेळ्यामध्ये पैसे कमवलेले आहेत हे आपल्याला नाकारता येत नाही. मार्केटिंग म्हणून पाहिलं, आर्थिक म्हणून पाहिलं तर या कुंभमेळ्यामधून अनेक लोकांना आपल्या रोजीरोटी पुरते आणि त्याच्यापेक्षा जास्त पैसे त्यांना कमवता आले. कारण आपण पाहतोय उत्तर प्रदेशमधलाच एक त्याच प्रयागराजच्या याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की लिंबाच्या काड्या विकणाऱ्या, त्याला आपण तो दातून असं तो हिंदीमध्ये म्हणतो, आणि आपल्या प्रेसच्या सांगण्यावरून लिंबाच्या काड्या कुठला एक रुपया इन्व्हेस्टमेंट न करता त्यानं रोजच्या 13-13 हजाराच्या त्याने त्या ठिकाणी लिंबाच्या काड्या विकल्या, त्यातून त्याला आर्थिक साह्य मिळालं. असंच आर्थिक साह्य पिंटू मेहरा नावाच्या या युवकाने खरं तर आपल्या घरच्यांचे दागिने विकून विरोध होत असतानाही घर देखील गहाण ठेवलं. म्हणजे विचार करा, एवढी रिस्क घेऊन त्यांनी 130 बोटी कामाला लावल्या आणि या 130 बोटीच्या माध्यमातून त्यांनी खरं तर 130 बोटी, 45 दिवस आणि 30 कोटी रुपये त्यांना याच्यातून कमवलेले आहेत. एकूणच आपल्या लक्षात येतंय की गिरीश कुलकर्णी याचा देऊळ चित्रपट असेल किंवा प्रयागराज असेल, या जे काही दाखवलेलं आहे किंवा इकडे जे काही घडलेलं आहे ते याच्यावरून लक्षात येतं की देव ही खाजगी बाब आहे, आपण याला विरोध करू शकत नाही, प्रत्येकाच्या श्रद्धेचा तो भाग आहे. परंतु अशा ठिकाणी मार्केटिंग होत आहे, जागतिकीकरणामुळे मार्केटिंग होत आहे, जग जवळ आलेलं आहे आणि म्हणून खेड्यामध्ये आपण पाहतोय वेगवेगळी मनोरंजनाची साधनं गेले. पूर्वी आपण गावगाड्यामध्ये भजन कीर्तनात दंग झालेली माणसं, परंतु देवाच्या रूपानं जेव्हा मार्केटिंगमध्ये येतात आणि आपल्याच भजनाच्या शिड्या घेऊन त्या मार्केटला कसे विकतात हे गिरीश कुलकर्णी यांनी फार सुंदररित्या देऊळ या चित्रपटामध्ये रंगवलेलं आहे. अगदी तसंच आज आपण पाहतोय प्रयागराजमध्ये खरं तर ही समोर आलेले चेहरे आहेत, अशा असंख्य लोक आहेत की ज्यांनी त्या प्रयागराजच्या कुंभमेळ्यामध्ये चार पैसे कमवलेले आहेत आणि आपली गरिबी दूर केलेली आहे. एकूण आपल्याला सांगता येतं की पिंटू मेहरा नावाचा हा युवक आपल्या आपल्या रिस्कवर त्या ठिकाणी व्यवसाय करतो आणि 45 दिवसामध्ये खरं तर 30 कोटी कमवतो आणि हे जाहीर सभागृहामध्ये त्या राज्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सांगतात. एकूणच काय तर प्रत्येकाला आपल्या श्रद्धेचा आणि अंधश्रद्धेचा आणि या सगळ्याचीच उपासना करण्याचा अधिकार भारतीय संविधानाने दिला आहे. म्हणून या ठिकाणी याचा फायदा घेत ज्यांनी मार्केटिंग केलं त्याला चार पैसे मिळाली, जो श्रद्धेने गेला त्याला समाधान मिळालं. एवढाच काय तो आपल्याला प्रयागराज कुंभमेळ्याचा एकूणच आढावा घेता येतो. धन्यवाद.